हिरव्या मिरचीवरती केलेला मसाले भात. दुपारी जळजळीत खाल्लं आहे ना व्हेज बर्गर, म्हणून मग आता साधा फिक्का मसाले भात केला आहे हिरव्या मिरचीचा. हिरव्या मिरचीचे तुकडे घातलेत, बारीक मिक्सरला फिरवली नाही आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे, लसूण ठेचून, फ्लॉवर, मटार, टोमॅटो, कांदा, थोडासा बिर्याणी मसाला, हळद, हिंग, मोहरी, जिरं आणि बासमती राईस आणि कढीपत्ता, पाणी आणि मीठ, तूप सोडलं थोडं. असा हा आत्ता रात्रीसाठी केलेला मसाले भात.
हा मसाले भात आमच्या ब्राह्मणी पद्धतीचा नाही आहे, जरा वेगळ्या पद्धतीचा केला आहे. कधीतरी वेगळ्या पद्धतीचा केलेला मसाले भात पण छान लागतो, म्हणून मी आज असा केला आहे. यात खूप सारं मी फ्लॉवर टाकला आहे आणि खूप सारे मटार टाकलेत.